Hello friends, welcome back. मी नीलिमा स्वागत करते तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर कसे आहात तुम्ही? तर आज आहे नवरात्रीचा दिवस सहावा आणि नवरात्रीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. Good morning. तर आता वाजले आहेत साडेनऊ. खाली सोसायटीच्या इथं आरती करायला जायची वेळ झाली आहे. तर मी आता पहिले तिथं आरती करायला जाते. घरातले थोडेफार कामं करून झाले, पाठ वाचायचे बाकी आहेत. तर मी पहिले आरतीला जाऊन येते, मग पाठ वाचायला बसते, कारण पाठ वाचायला जातो एक दीड तास आणि मग तोपर्यंत आरती होऊन जाते. असं एक दोन वेळा झालं आहे की मी पाठ वाचायला बसले आणि आरती होऊन गेली तर मला जायला भेटलं नाही. तर मी पहिले आरतीला जाऊन येते आणि मग पाठ वाचायला बसते. हे फ्रेंड, सव्वा दहा झालेले आहेत आणि मी खाली जाऊन आरती वगैरे करून वरती रिटर्न आलेली आहे. आणि इथं आता माझी तयारी झाली आहे पाठाला बसायची. तर आत्ता जस्ट मी येऊन परत देवपूजा केली आहे आणि आत्ता मी बसणार आहे पाठासाठी. तर आपला ब्लॉग आलेला आहे, तो ब्लॉग नक्की बघा, त्याला भरभरून प्रेम द्या. मी आत्ता पाठ वाचते आणि त्यानंतर माझे पुढचे कामं करते. तर मी अजून बाहेर गेली नाही, त्यामुळे हार आणायचा राहिला आहे. तर मी आता बाहेर गेल्यावर हार आणेल. माझ्याकडे गुलाबाची फुलं होती, मी तीच वाहिली आहेत. तर अशा पद्धतीने माझी पूजेची तयारी झालेली आहे. आता वाजले आहेत बारा आणि माझे पाठ वाचून झाले आहेत आणि जस्ट एक पाच मिनटापूर्वी मी पाठ वाचून उठली आहे. तर आत्ता लागली भूक आणि आज मुलांच्या स्कूलमध्ये गरबा होता, तर आज शिकवणार वगैरे नव्हते आणि ते गरबा खेळायला म्हणजे ते गरबा खेळतही नाही, तर त्याच्यामुळे ते आज स्कूलला गेले नाही. तर मुलंही आज घरीच आहेत. तर मला त्यांच्यासाठी भाजीही बनवायची आहे अजून. तर मी सर्वात पहिले आमचं उपवासाचं जे आहे ते मी बनवून घेणार आहे. आणि इथं मी टाकले होते साबुदाणे भिजायला, तर साबुदाणे झाले आहेत भिजून. पहिले मी साबुदाण्याची खिचडी बनवून घेते, त्यानंतर मुलांसाठी काहीतरी भाजी बनवेल, ते जे म्हणतील ती भाजी मी त्यांना बनवून देईल. तर आता पहिले साबुदाण्याची खिचडी बनवून घेते. तर इथं मस्त विवेन आराम करतोय. आज स्कूलला गेलेला नाही आहे, कारण आज स्कूलमध्ये शिकवणार नव्हते, गरबा खेळणार होते म्हणून. तर तो असा टी व्ही बघतोय आणि इथं मस्त आरामात झोपला आहे. इथं आतमध्ये कार्तिकचा अभ्यास चालू आहे आणि इकडे लिलेश त्यांचं ऑफिस सुरू आहे, त्यांचा कॉल सुरू आहे. आणि इथं मी माझ्या किचनमध्ये आहे. तर मी पटापट साबुदाण्याची खिचडी बनवते आणि पटकन मुलांसाठी भाजी बनवते, त्यांनाही भूक लागली आहे. वाजले चार आणि आम्ही दोघंजणं मस्तपैकी आता पितो आहे चहा. लिलेश त्यांचं ऑफिस चालू आहे, थोडासा ब्रेक होता तर मी पटकन चहा ठेवला आहे.
कशाला म्हणू?
तर त्यांचा पाच मिनिटाचा ब्रेक होता, तेवढ्या वेळात चहा बनवला आहे आणि आता आम्ही चहा प्यायला घेतला आहे. तर आजचा काही प्लॅन आहे का?
अभी तो प्लान नहीं है कुछ.
ऐन वेळेला प्लॅन कराल तुम्ही.
सरप्राईज.
आणि मग ऐन वेळेला प्लॅन केल्यावरती मला खाली दांडिया खेळायला जाता येत नाही आणि माझ्या मैत्रिणी मग माझ्यावर चिडतात. असं ऐन वेळेला प्लॅन करतात हे. आणि मागे कार्तिकचा अभ्यास चालू आहे, तो अभ्यास करतोय. एक्झाम सुरू होणार आहेत आता, त्याच्यामुळे त्याचा अभ्यास सुरू आहे. तो जाईल क्लासला थोड्या वेळानंतर. तर आजही मी पार्लरला गेली नाही, कारण रात्री घरात घरी यायला उशीर होतो. मग त्याच्यानंतर मी व्हिडिओ एडिट वगैरे करायला बसते, तर खूप उशीर होतो झोपायला, तर माझी झोपच होत नव्हती. तर मी आजही झोपली होती मस्तपैकी. आजही छान झोप काढली आहे आणि आत्ता उठली, घरातलं अजून एखाद दोन काम केलं आहे, चहा बनवला आहे आत्ता, या चहा प्यायला. आणि बघू आता पुढे काय आणि कसं दिवस जातोय, तर काय काय घडतंय. आज जर लिलेश यांनी बाहेर नेलं नाही तर आजही मी खाली दांडिया खेळायला जाईल, पण काय माहिती आता त्यांचं ऐन वेळेला प्लॅन ठरतो, बघूया. तर आत्ता वाजले आहेत सहा आणि आता आर्यन विवेनच्या क्लासचा टाईम झाला आहे. तर लिलेश त्यांना क्लासला सोडायला जातील आणि इथं मी चालू केलेलं आहे माझ्या स्वयंपाकाची तयारी. आज मी करणार आहे भरली वांगे. तर स्वयंपाकाची तयारी करते, त्यानंतर मग खाली सोसायटीच्या इथेही जायचं आहे, त्याच्यासाठी रेडी व्हायचं आहे. तर पहिले स्वयंपाक करून घेते, मग बाकीची कामं करते. भरली वांगीसाठी मी इथे वांगे कापून घेतले आहेत, उभे चिरून घेतलेत. त्यानंतर इथं मी फोडणीसाठी कांदा, टमाटा, कोथिंबीर, कढीपत्ता कापून घेतला आहे. त्यानंतर भरली वांगेच्या आतमध्ये स्टफिंगसाठी मी इथं घेतलं शेंगदाणा, तीळ, खोबरं हे वाटून घेतले. लसूण पण यातच मी टाकून घेतला आणि तो वाटून घेतलेला आहे. त्यानंतर यात मी टाकले लाल तिखट, हळद, गरम मसाला, धना पावडर आणि मीठ. आता हे मी स्टफ करेल वांग्याच्या आतमध्ये आणि मग फोडणी देईल. तर आत्ता इथं मी पहिले फोडणी देते आहे. तर मी इथं फक्त जिरं, मोहरी आणि कांदे टाकले तेलामध्ये, यांना व्यवस्थित फ्राय करून घेईल. त्यानंतर मी इथं वांग्यांमध्ये अशा पद्धतीने स्टफिंग भरून घेतलेलं आहे. तर कांदा छान फ्राय झालेला आहे. आता यात मी घालून घेते टमाटे. तर आता टमाटे घातलेले आहेत आणि टमाटेही आपण छान शिजू देऊया. तर इथं टमाटे पण छान शिजले. आता मी यात घालून घेणार आहे कढीपत्ता. आता मी जे हे सारण बनवलंय त्यामध्ये ऑलरेडी मी तिखट, मीठ, हळद सर्व काही घातलेलं आहे. तर मी आता मसाल्यामध्ये फक्त नावाला थोडीशी हळद टाकणार आहे आणि नॉर्मल थोडंसं तिखट.
तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही मसाले अजून ॲड करू शकतात. आता मी येथे घालणार आहे कोथिंबीर, धुवून कापून घेतली आहे मी. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही वरतूनही घालू शकतात. मला फोडणीत कोथिंबीर आवडते, तिचा एक छान असा अर्क भाजीमध्ये उतरतो आणि खूप छान सुगंधही येतो, म्हणून मी फोडणीतच घालते. तर आता ह्या मसाल्यामध्ये आपण हे जे सारण भरलेले वांगे आहे हे टाकून घेऊया. तर मी याला ह्या मसाल्यामध्ये थोडंसं शिजू देते, जेणेकरून जो फ्राय कांदा टमाट्याचा जो फ्राय आपण मसाला बनवला आहे त्याचा अर्क वांग्यात उतरेल आणि वांग्याला पण त्याची टेस्ट येईल. आता हे मी असंच एक दोन सेकंडसाठी सोडून देईल, याच्यावर झाकण ठेवते जेणेकरून ते व्यवस्थित शिजेल. तर मस्त असे छान मी ह्या मसाल्यात त्यांना फ्राय करून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता छान असे हे वाफेवरती होत आहेत आणि स्टफिंग अजूनपर्यंत तरी नाही निघालंय. त्याला कारण आहे, कारण मी अजून पाणी नाही घातलंय. जर मी पाणी घातलं तर हे स्टफिंग आतमधलं जे सारण आहे ते पाण्यामुळे निघू शकतं, म्हणून मी थोडंसं तेलावरतीच त्याला फ्राय करते आहे. तर हे बघा वाफेवरती नॉर्मल शिजली आहेत, पण मी आता थोडं नॉर्मल पाणी टाकते जेणेकरून ते पटकन शिजतील, नाही तर खूप टाईम लागेल आणि माझ्याकडे जरा टाईम कमी आहे. तर मी नॉर्मल पाणी टाकले शिजण्यासाठी. असं हलवत नाही, हलवलं तर हे ना सारण सर्व बाहेर येईल, म्हणून नॉर्मलच थोडंसंच हलवते. वांगे शिजत आहेत तोपर्यंत मी माझं दुसरं एक काम करून घेते. वांगे शिजत आहेत तोपर्यंत मी ह्या साडीला प्रेस करून घेते, म्हणजे माझं एक काम होईल. आता मी ही साडी नेसणार आहे, तर त्यासाठी या साडीला रेडी करायचं आहे. तर नॉर्मल थोडीफार प्रेस करते बरोबर, आणि मग नंतर परत चपात्याही करायच्या आहेत. तर पहिले वेळ आहे तेवढ्या वेळात वेळाचा सदुपयोग म्हणून ह्या साडीची प्रेस करून घेते, कारण टाईम कमी आहे. आता वाजले आहेत पावणे सात, तुम्हाला उलटे ते सव्वा सात दिसत असतील, वाजलेत पावणे सात आणि मला साडेसात वाजेशी खाली जायचं आहे. तर माझ्याकडे आहे पाऊण तास, पाऊण तासात रेडी पण व्हायचं आहे, स्वयंपाक कंप्लीट करायचा आहे, त्यानंतर करायची आहे दिवाबत्ती. दिवाबत्ती लिलेश करते, पण नैवेद्य द्यायचा आहे, कारण आम्ही खाली जाऊ, आठ वाजेला मुलं येतील क्लासमधून आणि मग ते जेवण करतील, तर मग नैवेद्य द्यायचा राहून जाईल, म्हणून आम्ही अग दिवाबत्ती केल्यावरती लगेच नैवेद्य देऊन मग खाली जाईल मी. तर इथं लिलेश लागले आहेत दिवाबत्तीच्या कामाला आणि मी प्रेस करायला घेते, म्हणजे आमच्या दोघांचीही कामं होतील. वा, वांगे छान शिजले आहेत. आणि आता हे जे सारण आहे, जे उरलं आहे, ते मी वांग्यांवरती टाकून घेणार आहे. एका हातात कॅमेरा पकडला आहे आणि एका हाताने काम करते, त्यामुळे थोडंसं इकडे तिकडे होतं आहे, तर प्लीज सॉरी.
तो है, कल से गाड़ी आज बंद कर दी ऑलरेडी। ऑलमोस्ट पांच पीरियड की गाड़ी बंद है।
आता हे खूप घट्ट झालं आहे, म्हणून याच्यात मी थोडंसं पाणी घालते आणि याला एक दोन मिनटं शिजू देते की आपली भाजी रेडी. आता त्यात पण तुम्हाला किती ग्रेव्ही हवी आहे, किती पातळ ग्रेव्ही हवी आहे, किती घट्ट ग्रेव्ही हवी आहे, त्या हिशोबाने तुम्ही पाणी घालू शकता आहात. मी सारणमध्ये मीठ घातलेलं आहे आणि चांगल्या प्रमाणात घातलेलं आहे, त्यामुळे मी आत्ता मीठ घालत नाही आहे. पण तुम्ही सारण तयार करताना थोडं कमी मीठ आणि आता फोडणी देताना अजून थोडं वरतून मीठ घालू शकता आहात. तर आत्ता जर तुम्हाला अजून थोडं पाण्याची गरज असेल, तुम्हाला अजून थोडी पातळ हवी असेल, तर तुम्ही अजून थोडं त्यात पाणी घालू शकतात आणि एक पाच दहा मिनटं शिजू द्या आणि तुमची भाजी रेडी. तर मी छान अशी रेडी होऊन रेड कलरची साडी घालून आली आहे खाली आणि आता आरतीची तयारी करायची आहे. दिवा वगैरे लावते, अजून कोणीच आलेलं नाही आहे, मीच आली. तर मग मी पहिले आरतीची तयारी करून घेते आणि मग तोपर्यंत सर्व जमा होतीलच.
आहेत पावणे अकरा आणि आम्ही दांडिया वगैरे खेळून मस्तपैकी आलोय. भूक लागली आहे, उपास सोडायचा आहे आणि इथं आम्ही जेवायला घेतला आहे. आता आम्ही जेवण करतो, उपास सोडतो. आज जेवणात आहे वांग्याची भाजी, बटाट्याची भाजी, पोळ्या आणि लाडू. आमचं जेवण वगैरे पण झालं आहे आणि मी फ्रेश वगैरे पण झाली आहे. आणि लिलेश यांनी मला छान असं सरप्राईज दिलं, ते म्हणजे इथं आईस्क्रीम मागवलं आहे त्यांनी आणि आता आम्ही खातोय आईस्क्रीम. आर्यनही आहे आईस्क्रीम खाण्यासाठी आणि इकडे लिलेश पण आहेत.
स्पेशल फ्लेवर है रोज.
आमचा चौथा मेंबर झोपला आहे, आज लवकर झोपला तो, तर तो झोपला आहे. तर आम्ही तिघंच आहोत आत्ता आईस्क्रीम खायला. तर असा होता माझा आजचा दिवस आणि हा होता माझा आजचा ब्लॉग. तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा. चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या. Take care, bye, good night.